अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आम्ही ना काल न कुठे गेलेलो? आम्ही गणपती बघायला गेलेलो, म्हणजे बाजारात गेलो होतो. पण बाजारातून जाता जाता मग विकी म्हटला की चला आपण मग गणपती बाप्पा बघायला जाऊ, म्हणजे तसा प्लॅन करूनच गेलेलो. मग नाशिक रोडमधले, आमच्या नाशिक रोडमधील गणपती बघायच्या हेतूने आम्ही गेलो. पण मग ना दोनच गणपती बघितले गेले. हा बघा, हा सिक्युरिटी प्रेस यांच्यातर्फे गणपती बाप्पा बसवला गेला आहे. तर इथे आहे ना महाकालेश्वर, उज्जैनचे महाकालेश्वरांचं मंदिर उभारलं गेलं आहे आणि इतकं सुंदर उभारलं आहे ना ते, खूपच सुंदर उभारलं आहे. मग जसं काय असं वाटत होतं की महाकालेश्वरला चालू आहे आपण, उज्जैनला चालू आहे असं वाटत होतं. खूप गर्दी होती. मग विकीला ड्युटीवर जायचं होतं, पण आम्ही तसंच निघालो आणि ठीक आहे, मग लाईनमध्ये उभं राहिलो तर झालं दर्शन. मग दर्शन घेऊन मग आम्ही घरी आलो. स्वयंपाक करूनच गेलो होतो. मग गेल्या गेल्या लगेच जेवायला बसलो. पण खूप छान दर्शन झालं. आणि मग विकी ड्युटीवर गेला. मग जेवण केलं आणि मग तो थर्ड शिफ्ट आहे ना त्याची, मग तो ड्युटीवर गेला. मग आम्ही खूप एन्जॉय केलं, मुलांनी एन्जॉय केलं. आता उद्या परत जायचं आहे असं प्लॅन आहे, बघूया मग. आणि हे गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पण खूपच सुंदर रेखीव अशी मूर्ती होती. गणपती बाप्पा खूप खूप सुंदर दिसत होते. गणपती बाप्पा मोरया. हे दुसरे गणपती बाप्पा देवी चौकामधले, म्हणजे नाशिक रोडमधून मध्येच, पण देवी चौक म्हणून आहे तिथे. तिथे हार, गजरे, फुलं सगळं अगदी बाजार अगदी असा सजलेला असतो, सज्ज असतो असं प्रत्येक सणांच्या वेळेला हा बाजार अगदी सज्ज असतो. खूपच सुंदर बाजार आमचा. आम्ही तिथेच येतो, फुलं, हार, गजरे, देवाच्या सगळ्या गोष्टी घेण्यासाठी इथेच येतो, रांगोळी. मग कसे वाटले आमच्याकडचे गणपती? तरी दोनच पाहिलेत, अजून खूप आहेत गणपती आणि खूप छान छान सजवलेत गणपती सगळ्या मंडळांनी, खूप सुंदर आहेत. पण मग मला पार्लर असतं, विकीची ड्युटी, त्यामुळे मग जेवढं बघता आले तेवढे मी तुमच्याबरोबर शेअर करेन. Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुम्हाला आवडलं असेल तर. आणि आधीच्या ज्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय त्याबद्दल thank you, खूप खूप धन्यवाद.